नमस्कार, आपण पाहत आहात ब्रम्हास्त्र न्यूज, अर्थात सत्य बातमीचा अचूक वेध. बातमी अशी आहे की बदनापूर मतदारसंघात महाविकास आघाडीत सध्या नाराजी नाट्य सुरू आहे. माजी आमदार संतोष सांबरे यांना उमेदवारी न मिळाल्याने शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनेक कार्यकर्ते नाराज झाले आहेत. तर दुसरीकडे उमेदवार आणि समर्थकांकडून शिवसैनिकांची मनधरणी सुरूच आहे. अनेक सर्कलमध्ये शिवसैनिक प्रचारापासून अलिप्त झाले आहेत. जालन्यातील बदनापूर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बबलू चौधरी यांना उमेदवारी देण्यात आली. पारंपरिकदृष्ट्या बदनापूर मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार संतोष सांबरे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र ठाकरे गटासाठी ही जागा न सुटल्याने सांबरेंना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे शिवसैनिकांची नाराजी कायम असल्याचे आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळत आहे. परिणामी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्या प्रचारापासून दूर राहत आहेत. तर काँग्रेस खासदार कल्याण काळे हे जरी बबलू चौधरी यांच्यासाठी धावून येत असले तरी या मतदारसंघात काँग्रेस पक्षाची ताकद कमी आहे. त्यामुळे नाराज असलेल्या शिवसैनिकांची मनधरणी करण्यासाठी कसरत करण्याची वेळ राष्ट्रवादीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्यावर आली. तर दुसरीकडे अनेक शिवसैनिक भाजपच्या उमेदवाराच्या संपर्कात असल्याने आमदार नारायण कुचे यांच्या गळाला लागल्याची चर्चा मतदारसंघात सुरूच आहे.